नमस्कार मित्रांनो, मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अण्णांनी आनंदीला भेटायला म्हणजेच की सार्थकच्या घरी जायचं असं ठरवलेलं असतं. मग याच्यावरती मनोज आता अण्णांना म्हणत असतो की अण्णा, मला असं वाटतंय की तिथे जाणं आत्ता बरोबर नाहीये, म्हणजे आत्ता लग्नाचा मुहूर्त निघत असेल, अशा वेळी आपण तिथे जाणं हे उगाच एखाद्या वादाला तोंड फुटायचं. अण्णा मात्र मनोजला म्हणत असतात की अरे मी तिथे जाऊन वाद कुठे करणार आहे, आणि मेन म्हणजे सार्थकराव आहेत की. मनोज आता म्हणत असतो अण्णा त्याचा प्रश्नच नाहीये, पण मात्र त्या घरातली माणसं कशी आहेत हे तुम्हाला माहिती आहे ना, आणि एकतर आपली आनंदी तिथे जाऊन राहतीये, त्यामुळे त्या घरातल्या माणसांना सगळ्यांनाच आनंद झाला असेल असं मला नाही वाटत, आणि त्यात आपण तिथे जाणं सध्या तरी मला योग्य नाही वाटत अण्णा. तर मग आता मनोजच्या या सगळ्या बोलण्यावरती अण्णा देखील विचार करू लागतात. मनोज आता ऑफिससाठी निघून जातो. तर मग आता लीना लगेच अण्णांना पिण्यासाठी पाणी देते आणि त्यांना शांत करत असते. त्याच्यानंतर अण्णा आता लीनाला म्हणतात, बघ ना काय वेळ आली आहे, स्वतःच्या मुलीला सुद्धा जाऊन भेटू नाही शकत आपण. लीना अगं हे सगळं काय चाललंय, मागच्या 6 वर्षामध्ये आनंदी आपल्या समोर नव्हती म्हणून तिला भेटता येत नव्हतं, म्हणजे ती आहे इथून काही अंतरावरती आहे तरी सुद्धा आपण तिला जाऊन भेटू नाही शकत. हतबल आहोत आपण आणि ही हतबलताच आपल्याला जास्त दुःखदायक आहे. त्याच्यानंतर आता लीना अण्णांना समजावून सांगू लागते की अण्णा तुम्ही अजिबात काळजी करू नका, सगळं काही ठीक होईल. आणि लीना आता अण्णांना शांत करण्याचा प्रयत्न करत असते. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे सार्थक इकडे हॉलमध्ये ऑफिसचं काम करत बसलेला असतो. तर आनंदी सुद्धा तिथे हॉलमध्ये येत असते. तेवढ्यात लगेच तिथे सुखदा येते आणि सुखदा कल्याणीला म्हणजेच की आनंदीला म्हणते, कल्याणी तू कालपासून मला खेळवण्याचा प्लॅन सुरू केलाय, आता सांग की खरं खरं काय सरप्राईज येतंय. तर मग आनंदी लगेच आता सुखदाचं हे बोलणं पाहता एक एनव्हलप तिच्या हातामध्ये देते. सुखदा सुद्धा विचार करू लागते की काय असेल याच्यामध्ये. तर त्या एनव्हलपमध्ये एक साडीची डिझाईन असते. सुखदाला ती खरंच खूपच आवडते आणि आता सुखदा विचारत असते नेमकं कशासाठी हे. तर मग आता आनंदी सुखदाला सांगते की हा शालू मी माझ्या सुखदाच्या लग्नासाठी डिझाईन केलाय आणि तू तुझ्या लग्नामध्ये हाच शालू नेसायचा. आता हे ऐकल्यानंतर तर सुखदाला खूप छान वाटतं आणि सुखदा लगेच आनंदामध्ये कल्याणीला म्हणजेच की आता आनंदीला मिठी मारते. सुखदाला तो शालू खूपच आवडलेला असतो. मग त्याच्यानंतर आता सार्थक ओरडत म्हणतो की मला नाही आवडलं हे, मला पटलंच नाहीये. याच्यावरती सुखदा आता सार्थकला म्हणू लागते, अरे सार्थक असं काय करतोय, किती सुंदर आहे आणि किती मेहनतीने बनवलाय तिने. सार्थक आता लगेच सुखदाला म्हणतो, सुखदा माहिती का, एकतर मी त्या सेक्टरमध्ये काय काम करतो त्याच्यामुळे अजिबात चांगलं नाहीये आणि मुळात म्हणायचं म्हणजे मी सुद्धा तुझ्यासाठी एक शालू डिझाईन केलाय. त्याच्यानंतर सुखदा आता शालूचा फोटो पाहता तो सुद्धा खूप छान असतो. आता लगेच इकडे आनंदी म्हणते, अगं सुखदा मी तर हा तुझ्या लग्नासाठी डिझाईन केला होता. सार्थक सुद्धा आता ओरडत म्हणतो, मी सुद्धा लग्नासाठीच तर केलाय ना, मी सुद्धा तेच केलंय, म्हणजे लग्नामध्ये काय दोन दोन शालू नेसणार आहे का? सुखदाला तर आता दोन्ही डिझाईन खूप छान वाटत असतं. मग आता त्याच्यानंतर आनंदी सुखदाला म्हणते, सुखदा मी रात्रभर जागून हे सगळं केलंय, तुला नाही आवडलंय का? सार्थक आता चिडलेला असतो आणि सार्थक ओरडत म्हणत असतो, मी सुद्धा रात्रभर जागूनच तर केलंय ना.
आणि तेव्हा विचारत होतो की काय सरप्राईज आहे, काय सरप्राईज आहे, तेव्हा नाही सांगितलं. तेव्हा जर हे सांगितलं असतं तर मी हे केलंच नसतं ना. त्याच्यानंतर सार्थकचं हे बोलणं पाहता आनंदी आता दुःखी झालेली असते. सुखदाला नेमकं कोणाच्या बाजूने बोलावं आणि कोणाच्या बाजूने नको बोलावं काहीच समजत नसतं. आनंदी आता म्हणत असते की मी एक मुलगी आहे आणि तिच्यावरती कोणती रंगसंगती जास्त खुलून दिसेल ना, ही गोष्ट मला जास्त समजते. सार्थक आता लगेच आनंदीवरती ओरडत म्हणत असतो, मुलगी आहे म्हणून काय झालं, मी तर त्याच सेक्टरमध्ये काम करतो ना, त्याच्यामुळे मला सुद्धा कळतात या गोष्टी. आणि मेन म्हणजे काय माहिती का, ती माझी बायको आहे आणि आमच्या लग्नामध्ये माझी बायको कुठला शालू घेसणार ना ते मी ठरवणार. आता आनंदीने सुद्धा हट्टच धरून ठेवलेला असतो आणि आता आनंदी म्हणत असते की लग्न सुखदाचं सुद्धा आहे, त्याच्यामुळे ती ठरवेल की लग्नामध्ये कोणता शालू नेसायचा ते. आता आनंदी आणि सार्थक यांच्या दोघांच्याही मध्ये सुखदाचं तर आता डोकंच बंद पडलेलं असतं. तिला तर आता काही समजेनासच झालेलं असतं. तर मग आता सुखदा लगेच आता ओरडत म्हणते, थांबा तुम्ही, माझा निर्णय झालाय. आणि सार्थकच्या शालूकडे बोट दाखवत म्हणते की मी हा शालू लग्नामध्ये नेसणार आहे. तर मग आता आनंदी अपसेट होते आणि सुखदा आता आनंदीच्या एनव्हलपमधला शालू दाखवत म्हणते, आणि हा शालू मी रिसेप्शनला, कारण या दोन्ही शालूच्या डिझाईन ना एकदम बेस्ट आहेत. आनंदी आता सार्थकला म्हणू लागते की माझ्या या डिझाईनचा शालू तुमची कंपनी तयार करून देईल का? तर सार्थक सुद्धा आता देईल ना असं म्हणतो. तर याच्यामुळे सुखदाला आता खूपच आनंद होतो. त्याच्यानंतर आता सुखदा लगेच आनंदी होत म्हणू लागते, तुम्हा दोघांना काही लक्षात येते का की तुम्ही दोघं किती सेम आहात? तुम्ही दोघांनी सुद्धा मला गिफ्ट द्यायचं ठरवलं आणि ते सुद्धा एकच सेम, ते शालूचं डिझाईन. काय टेलिपॅथी यार तुमची, तुमचं ना सॉलिड कनेक्शन आहे. म्हणूनच तर मला कधी कधी डाऊट येतो की तुम्ही दोघं आत्ताच तर भेटलाय ना. तर मग आता सुखदाचं हे बोलणं पाहता आनंदी आणि सार्थक लगेच आश्चर्याने एकमेकांकडे पाहायला लागतात. त्याच्यानंतर सुखदाचं म्हणणं असतं का तुमची खूप जुनी ओळख आहे. त्यानंतर सुखदा आता हसत म्हणते, मी तुमची मज्जा करतीये, पण खरंच ना खूप छान डिझाईन्स आहेत या. तुम्ही दोघं किती क्यूटसारखं माझी स्पेशल मोमेंट आणखी स्पेशल बनवण्याचा प्रयत्न करताय. सुखदा आता प्रेमाने सार्थक आणि आनंदी यांच्या दोघांना सुद्धा मिठी मारत असते. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे सुधा शांतपणे तिच्या रूममध्ये बसलेली असते. तेवढ्यातच लगेच शलाका आणि वृंदा तिथे सुधाच्या रूममध्ये येतात. आता शलाका आणि वृंदा आता तिथे अल्बम नेण्यासाठी आलेले असतात. वृंदा आता शलाकाला म्हणते, आता सार्थक आणि सुखदाचं लग्न आहे ना आणि आम्ही घरातलेच आहोत. इकडे वृंदा आता सुधाशी बोलत असते आणि शलाका आता तिचं तिचं काम करत असते. म्हणजेच की शलाका आता इकडे तिकडे तिचं अल्बम शोधण्याचं काम करत असते. वृंदा आता सुधाला म्हणते की तू आमच्यावरती कुठलाही काम सोपवू शकतेस, म्हणजेच की तू तेवढा विश्वास ठेव आमच्यावर. म्हणजे बघ ना, आता तू हे असं बोलणार असशील आणि संशयाच्या नजरेने जर बघणार असशील ना तर मग जाऊ दे. तर मग आता सुधा म्हणू लागते, अगं कसं आहे माहिती का, घरातल्या बाहेरची कामे आदर्श तर करतोच आहे, आपण घरातली कामं करूयात. शलाका अशी इकडे तिकडे शोधत असते. ते सगळं पाहता सुधा लगेच तिला विचारते, काय गं शलाका, काय झालं, काय शोधतीयस? तर याच्यावरती शलाका आता लगेच सांगू लागते, अगं तुझ्या रूमचा ना कलर असं अट्रॅक्टिव्ह दिसतंय. सुधा म्हणत असते, म्हणजे तू आजच आली का माझ्या रूममध्ये? शलाका म्हणत असते, बऱ्याच दिवसांनी आले ना. याच्यावरती वृंदा आता लगेच सुधाला शांत करत म्हणते, अगं सुधा काय तिच्या बोलण्याकडे तू लक्ष देतीयस, एक नंबरची वेंधळी आहे ती आणि आपल्याला माहिती आहे ना. वृंदा आता लगेच सुधाला तिच्या बोलण्यामध्ये अडकून ठेवत असते. वृंदा आता लगेच लग्न कसं करायचं ते सुधाला सांगू लागते. वृंदा सांगत असते, आपण ना वरात काढताना ती घोड्यावरनंच काढायची, म्हणजेच की लोकांना वाटलं पाहिजे की राजकुमाराचं लग्न आहे. त्याच्यानंतर आता शलाका आणि वृंदा दोघेही रूममध्ये निघून जातात. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे सार्थक आनंदीने बनवलेले डिझाईन्स पाहत असतो आणि तो आता स्वतःशीच विचार करत म्हणत असतो की खरंच खूप छान बनवलंय आनंदीने डिझाईन, या बाबतीमध्ये त्या तोड नाहीच आहे. सार्थक आता स्वतःशीच आनंदीला म्हणत असतो, आनंदी या गोष्टीमुळे तुम्हाला सुद्धा खूप त्रास होत असेल ना? काय चाललंय आनंदीचं? त्यांच्याच नवऱ्याचं लग्न आहे आणि त्यांच्याच नवऱ्याच्या होणाऱ्या बायकोसाठी शालू डिझाईन्स करताय. चेहऱ्यावरती तरी दाखवत नसाल ना तरी तुमच्या मनामध्ये किती दुःख आहे ना हे माहिती आहे मला. त्याच्यानंतर तेवढ्यात आता तिथे सुखदा येते आणि सुखदा सार्थकच्या बाजूला येऊन बसते. मग त्याच्यानंतर सुखदा आता सार्थकला म्हणते, खरंच खूप सुंदर डिझाईन्स केलंय ना सार्थक, आणि तू सुद्धा खरंच माझ्यासाठी खूप सुंदर शालू डिझाईन केलाय. सुखदा आता सार्थकला thank you म्हणत असते. त्याच्यानंतर आता सुखदा सार्थकला विचारत असते की तुला काय गिफ्ट हवंय? सार्थक मात्र म्हणत असतो की मला काहीही नको. याच्यावरती सुखदा म्हणते, अरे असं काय करतोय, तुम्हाला इतकं छान गिफ्ट देतोय, सो आपल्या लग्नाचं मीही तुला काहीतरी गिफ्ट दिलं पाहिजे ना. पण मात्र सार्थक गिफ्टसाठी नको म्हणत असतो. सुखदा म्हणत असते, हे बघ तू माझ्यासाठी हा शालू डिझाईन केला म्हणजे या जगामध्ये एकच बनवला जाईल ना, म्हणजे ही गोष्ट एकच आहे, मग मला सुद्धा तुला असंच काहीतरी गिफ्ट द्यायचं आहे. तर मग आता सार्थक सुखदाला म्हणू लागतो, सुखदा तुला खरं सांगू का, तू माझा पास्ट एक्सेप्ट करू माझ्याशी लग्न करते ना हेच माझ्यासाठी खूप आहे आणि तीच गोष्ट माझ्यासाठी खूप मौल्यवान आहे, मला अजून काही नको आहे. सुखदा सार्थकला म्हणत असते, सार्थक मला तुला असं मौल्यवान गिफ्ट द्यायचं आहे की ते आजपर्यंत कोणीच कोणाला दिलं नसेल. तसं सुखदा सार्थकला प्रॉमिस देखील देते आणि तिकडे निघून जाते. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे आदर्श आणि सुधा दोघे एकमेकांशी बोलत असतात. तर मग आता सुधा आदर्शला म्हणत असते की मला वृंदा आणि शलाका यांच्या दोघींचे वागणं जरा ठीक नाही दिसत आहे. आदर्श आता म्हणत असतो की मी बोलतो त्यांच्याशी, पण मात्र सुधा आता आदर्शला थांबवते आणि त्याला म्हणत असते, नाही नको नको, तू आत्ता ना त्यांना काहीच बोलू नको, पण तुला सांगते हे लग्न जर निर्विघ्नपणे पार पाडायचं असेल ना तर त्यांच्यावरती लक्ष ठेवायला हवं, त्यांच्यावरती कंट्रोल कसं ठेवायचं ना हेच कळत नाहीये, पण मात्र त्यांनी नक्कीच काहीतरी सुरुवात केली. आदर्श आता सुधाला म्हणत असतो, तू काळजी करू नको, मी त्यांच्यावरती बारीक लक्ष ठेवेन आणि ऐनवेळी जर काही गडबड जरी केली ना तरी त्याची सुद्धा तयारी ठेवेल. आदर्श सुधाला म्हणत असतो, तू अजिबात टेन्शन घेऊ नकोस, मी आहे ना, मी बघून घेतो त्यांना. त्याच्यानंतर सुधा आता म्हणू लागते, आनंदीच्या वेळेचा प्रश्न जरा वेगळा होता, आनंदी मला सार्थकची बायको म्हणून कधीच नको होती, पण मात्र सुखदा आता मला या घरची सून म्हणून हवी आहे. शिवाय सार्थक सुद्धा आता तिच्यावरती प्रेम करतोय. तर मग आता आदर्श लगेच आता सुधाला सांगू लागतो, सार्थकने लग्नासाठी होकार दिला म्हणजे याचा अर्थ असा होतो का की सार्थकचं सुखदावरती प्रेम आहे म्हणून? तर सुधा म्हणते हो, कारण तसं त्यांनी मान्यसुद्धा केलंय. आदर्श आता म्हणत असतो, तेच ना, मान्य केलेलंच तर पटत नाहीये ना, मला राहून राहून असं वाटतंय की सार्थकच्या मनामध्ये काहीतरी वेगळंच आहे.
आणि तो आपल्याला दाखवतो एक. याच्यावरती सुद्धा आता म्हणू लागते की नाही आदर्श, तसं काहीच नाही आहे. उलट विचार केला ना तर सार्थककडे आता दुसरा पर्याय नाही आहे, कारण की आनंदीने आता तिच्या जगण्याचा मार्ग निवडलाय, ती तिच्या आयुष्यामध्ये पुढे चालली आहे. सार्थकचं तिच्यावरती प्रेम होतं, पण मात्र त्या प्रेमाचं ओझं तो एकटाच वाहत होता. मला तर असं वाटतंय की सार्थकने आता ते ओझं उतरवून टाकलंय, त्याच्यामुळे आता सुखदाच त्याच्या जगण्याचा प्रेमाचा अर्थ आहे. आदर्शचं म्हणणं असतं की सार्थक सुखदाला आता खूप खुश ठेवेल. त्याच्यानंतर सुद्धा म्हणत असते, आपल्याला तर तेच हवंय ना, फक्त माझं सार्थक सुखात असला ना तर मी सगळं मिळवलं. इकडे दुसरीकडे वृंदा आणि शलाका दोघी आता पश्चाताप करत रूममध्ये बसलेले असतात. तर मग आता वृंदा शलाकाला म्हणते, सुधा समोर होती ना म्हणून आपल्याला तो अल्बम शोधायची ना संधीच नाही मिळाली. वृंदा आता शलाकाला विचारत असते, तू नक्की खरंच तिच्याच रूममध्ये अल्बम पाहिला ना? याच्यावरती आता शलाका म्हणत असते, मी का खोटं बोलेल ग, मी स्वतःच्या डोळ्यांनी अल्बम पाहिलाय. अगं आई, जेव्हा मी सुधा काकूच्या रूममध्ये गेले होते ना तेव्हा तिने तो अल्बम बेडवरती ठेवला होता, म्हणजे आता तो कायमस्वरूपी ती बेडवरतीच ठेवेल का? आता तिने अल्बम कपाटात किंवा तिजोरीत ठेवला असेल. शलाका म्हणत असते, मला असं वाटतंय की जेव्हा सुधा काकू रूममध्ये नसतील ना तेव्हा आपल्याला हे काम करावं लागेल. तर वृंदा म्हणत असते, आता आपल्याला काहीतरी नक्कीच करावं लागेल. त्याच्यानंतर आता शलाकाची चिडचिड या कारणासाठी होत असते, सुखदाला दोन एक्सक्लुझर शालू दिलेले असतात, त्याच्यामुळे आता शलाका म्हणत असते, या सुखदाला कशाला पाहिजेत ग शालू बिलू. वृंदाचं म्हणणं असतं, त्यांना काय करायचं ना ते करू दे, पण मात्र आपण हे लग्न मोडणार म्हणजे मोडणारच. शलाकाच्या डोक्यामध्ये एक आयडिया येते आणि आता शलाका म्हणते, जर मी या शालूच्या डिझाईन्सच जर पळवल्या तर कसे होतील शालू? तर मग आता वृंदा देखील म्हणत असते, एकदम बरोबर, असे अडथळे ना या लग्नामध्ये येतच राहायला हवेत. शलाका आणि वृंदा दोघींचे आता शालूचं डिझाईन पळवण्याचा प्लॅन होतो. त्यानंतर इकडे दुसरीकडे आनंदी एकटीच बाहेर उभी असते. तेवढ्यात सार्थक आता आनंदीला पाहतो आणि लगेच तिच्याकडे येतो. सार्थक आनंदीला म्हणतो, चांगलं केलं होतं डिझाईन. आनंदी आता म्हणत असते, मग मगाशी सुखदासमोर तुमचं डिझाईन चांगलं आहे हे पटवून देण्याचा का प्रयत्न करत होतात? सार्थक आता म्हणत असतो, माझं डिझाईन चांगलंच होतं, माझं वाईट आहे मी असं थोडी म्हणालो. त्याच्यानंतर सार्थक आता आनंदीला विचारतो, का बदललात तुम्ही आनंदी? तुम्ही अशा कधीच नव्हतात, असं काय झालं, काय घडलं म्हणजे तुम्ही अशा झालात? आनंदी आता सार्थकला म्हणत असते की मला कुठे काय झालंय, मी जशी होते तशीच तर आहे ना, अशाच डिझाईन पूर्वीसुद्धा बनवायचे. आनंदी आता तिकडनं निघून जाऊ लागते. तर मग आता सार्थक आनंदीला म्हणत असतो, मी डिझाईनबद्दल नाही बोलत आहे आणि ही गोष्ट तुम्हाला सुद्धा माहिती आहे. आनंदी आता म्हणत असते, खूप काळ निघून गेला आणि गेल्या काही वर्षामध्ये खूप काही गोष्टी बदलल्या आहेत आणि मी तर एक साधी सरळ मुलगी आहे जिचं नाव आता कल्याणी आहे. तुम्ही का परत परत तोच प्रश्न मला विचारताय? प्लीज थांबवा, प्लीज बाहेर पडा यातून. 10 दिवसावरती आलंय तुमचं लग्न, तर या 10 दिवसामध्ये शेवटचे दिवस तरी आता आनंदामध्ये जाऊ द्या. तर माझा सार्थक लगेच म्हणतो, हो का, म्हणजे इतकी काळजी का तुम्हाला स्वतःची? 6 वर्षापूर्वी नाही वाटली तेव्हा नाही असा विचार आला की सगळ्यांचं काय होईल ते? सगळ्यांचं जाऊ द्या हो, पण आपल्यावरती जीवापाड प्रेम करणारा नवरा आपल्याशिवाय कसं जगेल, त्याचं काय होईल, हा सुद्धा विचार मनामध्ये नाही आला.
बरं ठीक आहे, गेलात, काही कारणामुळे सांगता नाही आलं, पण मात्र 6 वर्षामध्ये एकदासुद्धा मला कळवावंसं असं नाही वाटलं का? एकदा तुम्हाला तशी संधीसुद्धा नाही मिळाली का? एखादा मेसेज करावा, स्वतः नाही पण मात्र कुठून तरी एखादा निरोप पोचवावा, का नाही वाटलं आनंदी तुम्हाला तेव्हा? आणि आनंदी तुम्ही तशा नाही आहात. आणि सार्थक असं बोलताना खूप इमोशनल होत असतो आणि सार्थकला या गोष्टीमुळे खूप त्रास देखील होत असतो. सार्थक आता फिरून फिरून फक्त त्याच प्रश्नाकडे येत असतो की काहीतरी घडलं असेल, नक्कीच काहीतरी कारण असेल, प्लीज मला ते सांगा. आनंदी आता म्हणत असते, सर तुम्ही या गोष्टीतून बाहेर पडा, मला परत परत तोच तोच प्रश्न विचारू नका. पण मात्र सार्थक स्पष्टपणे आनंदीला सांगून टाकतो की जोपर्यंत मला माझ्या प्रश्नांची उत्तरं नाही मिळत ना तोपर्यंत मी हा प्रश्न तुम्हाला परत परत विचारत राहणारच. आनंदी आता तिकडनं निघून जाते आणि सार्थक आता या गोष्टीचा फक्त विचार करत राहतो. तर मग मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत सार्थकच्या रूममधनं डिझाईन्स गायब झालेल्या असतात. सार्थक इकडे तिकडे डिझाईन शोधत असतो पण मात्र त्याला कुठेच भेटत नाही. तर मग आता सुखदा तिथे येते आणि सार्थकला म्हणते की कल्याणी ताई असं काहीच नाही करू शकत. सार्थकचं म्हणणं असतं की ऑब्व्हियसली त्यांनी केलं आहे की त्यांच्यापेक्षा माझं डिझाईन बेटर होतं, ते त्यांना देखवलं नाही म्हणूनच त्यांनी हे सगळं केलं आहे. सुखदा आता म्हणत असते, मला वाटतंय तुला आरामाची गरज आहे आणि कल्याणी ताई आल्यापासून ना तू बदलला आहेस. सार्थक आता म्हणत असतो तसं काही नाही आहे, पण मात्र सुखदा म्हणत असते, अरे मला तसं दिसतंय, तू इन्सिक्युअर झालायस का? मी आणि कल्याणी ताई अशा छान एकमेकींच्या फ्रेंड्स होत म्हणून तू जेलस झालायस का? तर सार्थक आता आश्चर्याने सुखदाकडे पाहत असतो. तर मग मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या shiv marathi या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.